नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मशरूमची भाजी. अगदी गावरान पद्धतीने बनवणार आहे, एकदम चविष्ट आणि छान होते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर पहा, मी इथे ना असं एक उखळ घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलेत 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ना तुमच्या तिखटच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण आहे ना कमी जास्त करून घेऊ शकता. तर आता हे मी सर्व एकत्र छान ठेचून घेणार आहे, जास्त बारीक करणार नाही. तर आता यामध्ये ना मी घालत आहे कोथिंबीर, अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरचा एक मस्त सुवास या भाजीला येतो आणि भाजी खूपच अप्रतिम लागते. तर पहा, छान असं मी ना वाटून घेतलेलं आहे. तर आता मी हे बाजूला काढून घेते. तर पहा, अशा प्रकारे ना मी जाडसरच वाटून घेतलेलं आहे, अगदी बारीकही केलेलं नाही. तर आता फोडणी घालायची तयारी करून घेते. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये घातले आहेत अर्धा चमचे जिरे. जिरे छान तडतडले की कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत काही, आणि जे आता ठेचून घेतलेलं होतं ना अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर एकत्र वाटून घेतलेली, ती छान तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि गॅस आहे ना एक मध्यम ठेवलेला आहे. फोडणी ना अगदी खमंग अशी करून घेणार आहे, त्याने भाजीला खूपच छान टेस्ट येते. तर आता यामध्ये ना थोडीशी हळद घालते. तर हळद घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा परतून घेते व्यवस्थित. तर पहा, छान अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे, रंगही फार सुंदर दिसत आहे. तर आता ना मी मशरूम घेते. तर मशरूम मी मार्केटमधून आणल्याच्या नंतर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि असे काप करून घेतलेले आहेत. तर ते मी आता फोडणीमध्ये घालते. तर या मशरूमवर ना खूपच माती लागलेली असते, तर मशरूम 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर हे मशरूम ना खूपच टेस्टी लागतात. तर हे आता मी फोडणीमध्ये छान परतून घेणार आहे. तर काय आहे ना, काही भागांमध्ये मशरूमला वेगवेगळी नावे आहेत. तर काही ठिकाणी मशरूम म्हणतात, अळंबी म्हणतात, टेकुळे म्हणतात. मराठवाड्यामध्ये या भाजीला टेकुळे असे नाव आहे. तर खूपच अप्रतिम भाजी तयार होते, चिकनलाही मागे घालेल अशा प्रकारची ही भाजी आहे. कितीही खाल्ली तरी मन भरत नाही, पोट भरतं पण मन भरत नाही अशा पद्धतीची भाजी आहे. करायलाही एकदम सोपी आणि खायलाही इतकी टेस्टी भाजी बनते. तर एकदा तुम्ही ही नक्की ट्राय करा, खूपच छान भाजी तयार होते. तर आता यामध्ये घालत आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ घातल्याच्या नंतर भाजी ना छान परतून घेणार आहे. तर पहा, मीठ घातल्याच्या नंतर भाजीला असं पाणी सुटलेलं आहे. तर या भाजीला वेगळं पाणी घालण्याची गरज नाही, ह्याच्याच मशरूमच्याच स्वतःचं पाणी निघालेलं असतं, त्याच पाण्यामध्ये भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पहा, तुम्ही पाहू शकताय पाणी न टाकता तरी पण किती त्यामध्ये पाणी दिसत आहे. तर आता या भाजीवर ना मी झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटासाठी म्हणजे पाणी सुकेपर्यंत झाकण लावून असंच ठेवून देणार आहे आणि गॅस आहे ना मध्यम करून ठेवलेला आहे. तर पहा छान अशी भाजी शिजलेली आहे, पाणीही पूर्ण त्यातलं सुकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता जराही असं पाणी राहिलेलं नाही. तर या भाजीमध्ये ना थोडासा ओलावा असला की भाजी छान वाटते. तर आता ना मी गॅस बंद करून घेते. तर पहा मशरूम म्हणजेच टेकुळेचीभाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.